हा मस्त अशा noodles केल्यात. या noodles करताना भाज्यांचा अजिबात रंग बदलणार नाही, noodles एकमेकांना चिकटून नाही बसणार आणि noodles ला पण रंग छान येणार, पण भाज्यांचा रंग बदलणार नाही. आहा हा, बघा काय दिसतायत, वा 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 वा, बहारदार. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त चमचमीत noodles करूयात. थर्टी फर्स्ट जवळ आलेलं आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. पार्टीसाठी काही ना काही तुम्ही ऑप्शन बघत असाल. थर्टी फर्स्टमध्ये बड्डेसाठी, किटीसाठी, पॉटलकसाठी, हळदी कुंकासाठी परफेक्ट आहे. व्हेज hakka noodles करूयात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. साहित्याची सगळी यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण मला काय वाटतं, पटाकन पहिले चॅनल सबस्क्राईब करा आणि काय काय घेतलं ते बघूयात. असा उभा चिरलेला कोबी, श्रावणी घेवडा, फरसबी, उभं चिरलेलं गाजर, कांद्याची पात, बारीक चिरलेले आलं, बारीक चिरलेलं लसूण, उभं चिरलेलं ढोबळी मिरची, उभा चिरलेला कांदा, चवीपुरतं मीठ, मिरपूड, सोया सॉस, चिली सॉस, लाल मिरची. यासोबतच आपण यामध्ये घेणार आहोत तेल आणि अर्थातच noodles. मिरची नसते यामध्ये, चिली सॉस नसतो माहिती आहे, फक्त चवीसाठी घालते. तुम्हाला अगदीच सपक करायचे असेल, नाही घातलं चिली सॉस मिरची काही हरकत. चला आता इथे एक पळीभर तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये सगळ्यात आधी लसूण. बरं, noodles करताना हे सगळं प्रकरण मोठ्या आचेवरच करा, म्हणजे त्याला ती स्मोकी चव बहारदार येते. आणि यासोबतच फरसबी देखील घालते, कारण फरसबी थोडी शिजायला वेळ लागतो. आता हे मिसळून घ्यायचं. आता तुम्ही मला ना विचारत असाल की noodles चं काय, noodles तर शिजवल्याच नाही, पण यामध्ये टीप आहे. जसं मी तुम्हाला सांगितले, खूप साऱ्या लोकांच्या तक्रारी असतात की noodles चिकट चिकट होतात, त्या एकमेकाला चिकटूनच बसतात. तर पास्ता करा, noodles करा, ही एक टीप फॉलो करा करताना, म्हणजे त्या noodles ही रसरशीत होतात, खूप वेळ ठेवला तरी चिपचिप चिपचिप होत नाही आणि खाताना बहारदार होतात. चला, आलं लसूण आणि फरसबी दोन मिनिटं छान परतून घेतले. काय मस्त दिसतंय, वा वा वा. आता यामध्ये मिरची, कांदा, गाजर, ढोबळी मिरची हेही मिसळायचं आणि भाज्या छानपैकी परतून घेऊयात. चला, भाज्या परतत आल्या. आता यामध्ये कोबी घालूयात. भाज्यांचा रंग बघा काय बहारदार दिसतोय आणि हा छान पातळ स्लाइस केलेला कोबी, थोडीशी कांद्याची पात देखील आत्ताच घालूयात. हे मिसळायचं आणि यामध्ये मिरपूड आणि मीठ घालूयात.
आणि मिसळायचं. आता भाज्यांचा रंग आहे तसा राहावा याकरता काय करायचं, यामध्ये कुठला सॉस घालू नका, म्हणजे भाज्यांचा ओरिजिनल रंग आहे तो टिकून राहतो. आता noodles आहेत की नाही आपल्याला लगोलग शिजवायचे आणि लगोलग घालायचे, म्हणजे त्या रसरशीतही राहतात, ओव्हरकुकही होत नाही आणि खूप वेळ ठेवल्या आणि चिकट चिकट देखील होत नाही. आता पाणी गरम करायला ठेवलंय, यामध्ये मीठ मीठ आपण नंतर घालणार नाही आहोत, त्यामुळे पाण्यात जितकं मीठ आहे तितकंच लगोलग यामध्ये या noodles घालूयात. आणि अगदी दोन मिनिटं या noodles शिजवायच्या, ओव्हरकुक करायच्या नाही. ओव्हरकुक केल्या ना की त्या फुगतात आणि मग चिकट चिकट होतात, त्यामुळे अगदी दोन मिनिटं बॉईल करायचे. बघा पाण्यामध्ये ठेवल्यात, या अशा ओपन पण करायच्या, म्हणजे त्या छान शिजतात आणि पाण्यातच मोकळ्या करून घ्या शिजत असताना. बघा या अशा सुट्ट्या सुट्ट्या करून घ्या. शिजत असतानाच हे केलं ना की त्या चिकट चिकट होत नाही. चला अगदी दोन मिनिटे या शिजवल्यात. noodles बघा फुगल्या नाहीयेत आणि परफेक्ट शिजल्यात आणि मोकळ्या मोकळ्या देखील झाल्यात. वा वा वा. आता या लगोलग गॅस बंद करायचं, लगोलग या घ्यायच्या आणि असं चाळणीमध्ये पाणी सगळं काढून घ्यायचं. परफेक्ट. शिजवून ठेवू नका, तुम्ही पास्ता करा, पिझ्झा करा, noodles करा, लगोलग बॉईल करा आणि लगोलग या मिसळा. वा बघा अजिबात चिकट नाही होत. या पद्धतीने तुम्ही शिजवला तर अशा मोकळ्या मोकळ्याच होतात आणि फुगत पण नाहीत. आता या लगेच उचलायच्या आणि या भाज्यांमध्ये घालायच्या. आता आपल्या भाज्यांचा रंग बदलू नये म्हणून काय करायचं, या noodles वर आपण घालणार आहोत सोया सॉस, म्हणजे noodles ला रंग लागेल आणि भाज्यांचा रंग बदलणार नाही. थोडासा चिली सॉस आणि हे लगोलग मिसळून घ्यायचं. आता पाणी अजिबात घालायचं नाही यामध्ये. आता मीठ अजिबात घालायचं नाही, कारण सॉसेसमध्ये ना भरपूर मीठ असतं. बघा बघा अजिबात चिपचिप झाला नाहीयेत, noodles फुगल्या नाहीयेत, परफेक्ट शिजल्यात, भाज्यांचा रंग परफेक्ट आलाय आणि काय बहारदार दिसते. वा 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 वा. आणि या प्रकारे तुम्ही noodles केल्या ना, या दिवसभर जरी ठेवल्या तरी एकमेकांना अजिबात चिकटणार नाही, अशाच मोकळ्या मोकळ्या राहणार. काय जेमतेम दोन मिनिटच लागतं, त्यामुळे बॉईल करून ठेवू नका. हे असं गरम गरम टाकलं ना तर ते सॉसेस पण इतके छान सोक होतात त्या noodles मध्ये. आणि याला टेक्स्चर, रंग बघा, भाज्यांचा रंग आहे तसं राहिला, लाल मिरची लाल दिसते, ढोबळी मिरची हिरवी दिसते, फरसबी हिरवी दिसते, गाजर केशरी दिसते, म्हणजे भाज्यांचा रंग देखील आहे तसा राहिला.
वा वा. आता गरमागरम हे सर्व करायचं. काय कमाल लागतात. डब्यामध्ये नेण्यासाठी, पॉटलकमध्ये नेण्यासाठी, लंचसाठी परफेक्ट आहे. अजिबात या चिपकू चिपकू होणार नाही. फक्त पॉटलकसाठी न्यायचं असेल तर थोडा थंड होऊ द्या, मोकळ्या मोकळ्या करा आणि मग भरा, म्हणजे मग त्या गचगचीत राहणार नाहीत. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe महाराष्ट्राची अस्सल चव.